नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त वारणानगरमध्ये दरवर्षी 9 डिसेंबर ते 13 डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरवलं जात आहे. या वर्षीच्या या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन तात्यासाहेब कोरे वारणा कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रतापराव पाटील आणि वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. 13 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या कृषी प्रदर्शनाचा लाभ परिसरातील सर्वांनी घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं. वारणानगरमध्ये राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त हे कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. दिनांक 9 ते 13 डिसेंबर दरम्यान चालणाऱ्या कृषी प्रदर्शनामध्ये शेतीविषयी आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरणारे विविध शेती अवजारे, बी बियाणे, देशी विदेशी फळे, भाज्या आदींचा समावेश आहे. या प्रदर्शन कालावधीमध्ये प्रदर्शनाबरोबरच दररोज विविध उपक्रम देखील पार पडणार आहेत. यामध्ये प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार, 10 डिसेंबर रोजी श्वान शर्यती, 11 डिसेंबर रोजी म्हैस पळविण्याच्या शर्यती आयोजित केल्या आहेत. सध्या देशामध्ये कृषी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना अनेक सामाजिक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. यावर उपाययोजना म्हणून शेतकरी नवरा हवा ग बाई या राज्यस्तरीय कार्यक्रमाचे आयोजन 12 डिसेंबर रोजी करण्यात आलेले आहे. तसेच कारखाना कार्यक्षेत्रामध्ये प्रगत महिला शेतकऱ्यांना सावित्री अक्का कोरे कृषी लक्ष्मी पुरस्कार आणि शेती क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना विलासराव दादा कोरे कृषी तंत्रज्ञ पुरस्काराने आणि कृषीभूषण पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. तरी याचा लाभ परिसरातील सर्वांनी घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं. या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन तात्यासाहेब कोरे वारणा कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रतापराव पाटील आणि वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन समयी वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विलास कारजिनी, वारणा कारखान्याचे कार्यकारी संचालक SR Bhagat, संचालक सुरेश पाटील, वारणा कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर AM Shaikh, प्राध्यापक जीवनकुमार शिंदे, तात्यासाहेब कोरे शेतीपूरक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश मोरे, रुपेश कोळेकर यासह वारणा विविध उद्योग समूहाचे संचालक, परिसरातील नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.